नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आज 4 मार्चला अखेर राजीनामा दिलाय. तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारलाय. बीडच्या मसाजोगमधील सरपंच santosh deshmukh हत्येप्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा आरोप आहे. याच प्रकरणातून santosh deshmukh यांची हत्या झाली होती. santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली होती. अखेर dhananjay munde यांनी आज राजीनामा दिलाय. धनंजय मुंडे यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी हे दोघेही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले होते. 9 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची निघृणपणे हत्या करण्यात आली होती. आवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणी प्रकरणातून ही हत्या झाली होती. धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा सहकारी आणि त्यांचा राईट हँड अशी ख्याती असलेला वाल्मिक कराड हा हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा आरोप झाले होते. सुरुवातीला बीड पोलिसांनी या प्रकरणाचा गुन्हा नोंदवून घेण्यापासून ते तपासात प्रचंड कुचराई केली होती. अखेर या प्रकरणावरून प्रचंड रोष निर्माण होताच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपासासाठी SIT नेमण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर CID आणि SIT ने संयुक्तपणे या प्रकरणाचा तपास केला होता. यामध्ये वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांचा सहभाग आढळून आला होता. त्यामुळे CID ने वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांवर मकोका अंतर्गत कारवाई केली होती. नुकतेच या प्रकरणात 1500 पानी आरोपपत्र दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये वाल्मिक कराड हा santosh deshmukh या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं म्हटलं होतं. चार्जशीटमध्ये त्यांच्या विरोधात कुठलाही थेट पुरावा नाहीये. याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून ही कुठलीही कारवाई नाहीये. राजीनामा दिल्यानंतर आता धनंजय मुंडेंबाबतीत होणाऱ्या पुढील कारवाईकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. वाल्मिक कराड हा बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे यांचा राईट हँड म्हणून ओळखला जात होता. धनंजय मुंडे यांच्या निवडणुकीच्या काळातील प्रचाराचे व्यवस्थापन ते त्यांच्या अनुपस्थितीत बीड जिल्ह्यातील कारभाराची जबाबदारी वाल्मिक कराडच्या खांद्यावर होती असे सांगितलं जात आहे. वाल्मिक कराड यांनी आवादा या पवनचक्की निर्मिती कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. यावरून कंपनी प्रशासन आणि वाल्मिक कराड यांच्यात वाद होते. या वादातून वाल्मिक कराडचे सहकारी आवादा कंपनीत गेले होते. त्यावेळी त्यांनी तेथील सुरक्षा रक्षकाला मारहाणही केली होती. या सुरक्षा रक्षक मसाजोग गावातील असल्याने सरपंच santosh deshmukh आवादा कंपनीत गेले होते. त्या ठिकाणी santosh deshmukh आणि गावकऱ्यांनी वाल्मिक कराडच्या टोळीच्या लोकांना मारहाण केली होती. 6 डिसेंबर 2024 रोजी हा वाद झाला होता. त्यानंतर या भांडणाचा डूख मनात ठेवून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदारांनी santosh deshmukh यांचे अपहरण करून त्यांची अत्यंत निघृण पद्धतीने हत्या केली होती. santosh deshmukh यांची हत्या करतानाचे फोटो सोमवारी सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले होते. त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.